क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 1 मधून धावली गाडी बनेश्वर प्रसन्न हॉटेल दख्खन पठार नसरापूर या गाडीचा 7वा क्रमांक आला.
हॅलो हॅलो, सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 1 वरून श्री बनेश्वर प्रसन्न हॉटेल दख्खन पठार नसरापूरकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. बापू सेठ आंबेकर वडकी पुणे आणि जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची यांचा या ठिकाणी 22-11 सोन्या पळाला आणि त्याच्याबरोबर संग्राम ग्रुप शिरवडे यांचा संग्राम पळाला. ते आजच्या या महाडिक केसरी मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
6 नंबरचा मान पटकावला. 6वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 2 मधून धावली गाडी गजानन महाराज प्रसन्न जिगरी ग्रुप अमरावती या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2 वरती गजानन महाराज प्रसन्न जिगरी ग्रुप अमरावती, अमोल बेता सुरली, सागर पवार वडोली, जिगरी ग्रुप अमरावतीकरांचा हरण्या पळाला आणि त्याच्याबरोबर अमित वेता सुरली, सागर पवार वडोली आणि विका ड्रायव्हर कामथी यांचा घरचा साज पाला हरण्या आणि भैरव. ते आजच्या या महाडिक केसरी किताबाचे 6व्या क्रमांकाचे मानकरी.
5 नंबरचा मानकरी 5वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी नाथबाबा प्रसन्न रणजित दादा पाटील विटा या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. महाराष्ट्र चॅम्पियन अभिजित पाटील विटा, रणजित पाटील विटा आणि सोमनाथ जगदाय पेडगावकरांचा जीवा पाहिला आणि त्याच्याबरोबर हॉटेल सोनाई गार्डन रमेश अप्पा भाडे, नितीन भाडे आणि अमोल भाडे उरुळी देवाची, नारायण पाटोळ शिरसवस्ती यांचा चंदर पाहिला. चंदर आणि जीवा आजच्या या महाडिक केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी.
4 नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 7 मधून धावली गाडी किरण अडके सरपंच ग्रुप अनफळे मायणी या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच किरण अडके अनफळे मायणी यांचा सरपंच पाहिला आणि त्याच्याबरोबर दादा ड्रायव्हर लेंगरेकरांचा भुयाल पाहिला. भुयाल आणि सरपंचाच्या महाडिक केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
तिसरा क्रमांक पटकावला. 3 नंबरचे मानकरी. तास क्रमांक 6 मधून धावली गाडी विशाल वागल येरळवाडी यांचा घरचा साज हिंद केसरी काशी आणि सोन्या येरळवाडी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. येरळवाडीकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुनील भिसे बुलढाणा यांचा काशी पळाला आणि शुभम कोटले बुलढाणा यांचा सोन्या पळाला. बुलढाणा एक्सप्रेस गाडी पळाली काशी आणि सोन्याची. ते आजच्या या महाडिक केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी.
2 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. महाडिक केसरी सन 2025 या मैदानातील 2 नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी कुमारी आयशा एनडी शेठ पाटील मुंबई नेवरी या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. शंभूबाजी ग्रुप खडकवासला, श्री समर्थ डेअरी गणेश सेठ घुले नांदेड सिटी आणि बंटी सेठ बोडके नांदेड सिटी यांचा काशी पळाला आणि त्याच्याबरोबर कुमारी अन्वी अमोल नावडकर बुला हलवाई नाशिक सोनगाव यांचा तेजा पळाला. तेजा आणि काशी आजच्या या महाडिक केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. श्री महाडिक केसरी सन 2025 पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 मधून धावलेली गाडी दुर्वांश हॉटेल नेवरी या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. जवा जवा ही जोड जोट्यात आला आणि फायनल साठी पात्र झाला आणि नुसता पात्र नाही झाला तर बऱ्याच मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला आणि तो इतिहास पुन्हा एकदा अधोरेखित केला. असा जोड पाहिला पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर सरकार ग्रुप नेवरीकरांचा 916 वजीर पाहिला आणि त्याच्याबरोबर तेजा ग्रुप गिरवी ॲडव्होकेट वैभव कदम आणि सरपंच समीर भैया नेर यांचा तेजा पाहिला. तेजा आणि वजीर आजच्या या मैदानातील महाडिक केसरी किताबाचे रोख रुपये 81,000चे मानकरी. विजेत्या बैलगाडी मालकांचा चालकांचं अभिनंदन. या चला बक्षिसाला या.